शुभ सकाळ सगळ्याला. बरे हो का? मी असं बसू का? हे बघा, म्हणलं चला सकाळी सकाळी भावा बहिणीला बोला आपण आता थोडस हेल्प करा म्हणलं बायकोला. शेवगा बनवतो, शेवगा कुणा कुणाला आवडते हे शेवगा सांगा. शेवग्याची भाजी आहे ना लय भारी, मस्त. बनवू आज शेवगा. झालं का चहा पाणी? चहा पाणी केलं का दादा तुम्ही? ना अजून नाही केलं. माझं झालं बाबा चहा पाणी, आंघोळ झाली, झोप. फक्त भाजी बनली की ओके बाबा, जेवण करणे जाणे. कशा आहात सगळं? मस्त मजेत हो ना? Happy Sunday, happy Sunday. Sunday हो या मंडे, रोज खाओ अंडे, लेकिन अंडे भी नहीं अभी फिलहाल व्हेज. नमस्कार. झालं का चहा पाणी? Live आल्याबद्दल धन्यवाद. काय मग पाऊस उगवलाय आता, तुमच्याकडे कसा आहे? कुठून बोलताय? शेवग्याची भाजी आवडते का नाही तुम्हाला? आवाज येते का माझा? नाही? Happy Sunday, happy happy Sunday. Sunday हो या मंडे, सकाळी सकाळी नाही हो, व्हेज व्हेज खाओ. काय चाललं मग? नमस्कार. शेवगा कोणा कोणाला आवडते? कमेंट करा, कमेंट, लाईक करा. Live लावल्याबद्दल धन्यवाद. मित्र हो, भावानो, बहिणीनो, कमेंट करा खाली. काय चाललं मग? चहा पाणी झालं का नाही? असं थोडं जायला हो, सांगत जावा. कमी मला आवाज यायला का नाही मला ते पण मलाच कळत नाही. मला असं वाटतंय की आवाज आला पाहिजे बरं का.
मी बी गप बसलो. नमस्कार तर करा भावा, माझा नमस्कार घ्या. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चहा पाणी झालं का? नाश्ता झाला का? शेवगा कोणा कोणाला आवडते? लय महाग झाले आता ही. गावाकडं फुकट आहे राव, आमच्या घरी झाड आहे, मी ते विकत आहे. पण भाजी भारी लागते बरं का शेवग्याची, मस्त. Veg mutton, veg mutton, chicken पण नाही, व्हेज मटन, एक नंबर व्हेज मटन, veg mutton. बघा आता इच्छा तुमची, लाईक करा, कमेंट करा, बोला राव भावाला तुमच्या. जायचं मला रिक्षावर, काल लवकरच बंद करून आलतो. दूर तक निगाहों में ये गुल खिले हैं, हम भी तेरी मंजिल जुल्फ सजाऊं, हंसना हो हुस्न डूबता जाऊं, क्यों रहूं दूर अब कोई में भी करार नजर आता है, नहीं आशिक तुझे मिलता है. फ्रेश वाटायला आज मस्त, वातावरण थंड झालं ना जरा. कसलं गरम होत होतं रे बाबा, नको नको वाटायला पुण्याला. आणि आता दिवसा किती गरम होते माहिती नाही, आता तर थंड वाटायला मस्त. फॅन पण लावायचं गरम. आता है तू भी आशिक तू भी आता है. कमेंट करा फटाफट. कुठून आहे तुम्ही का नुसतं बघणार आहे मला? बघा मग तुमची इच्छा, जबरदस्ती नाही का. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल, मनापासून धन्यवाद तुमचे. हो नमस्कार दादा, नमस्कार, शुभ सकाळ. काय चाललंय मग? Live आल्याबद्दल धन्यवाद. चहा पाणी झाला का नाही दादा? म्हणलं शेवग्याची भाजी हेल्प करावं, तिच्या झाल्या भाकरी ते बनवली, म्हणलं तोपर्यंत आपण नाही का कटिंग करून द्यावा म्हणलं पूर्ण, म्हणून चाललंय दादा. आज संडे आहे म्हणलं निवांत. फक्त चहा झाला. ओके, आमचा पण चहा झालाय. आता नाश्ता नाही काय नाही, डायरेक्ट जेवण. दादा खरंच बघितले मी तुमचे, एवढं मस्त बनवता, मला आवडले, तिला पण आवडले. असंच बनवत जा, छान बनवताय, एकच नंबर. आम्हाला पण बघू द्या गावाकडचं वातावरण सगळं. पुण्याला राहतो दादा मी, पुण्यामध्ये राहतो. तुम्ही कुठे? पुण्याला राहतो दादा. हाय हॅलो नमस्कार. हेल्प करावं लागते हो, आपण नाही करणार तर कोण करणार सांगा बरं? काय काय फरक पडणार आहे का? मस्त काय जण म्हणतात बाहेर स्वयंपाक बनवता हे करता. मी आलो होतो पुण्यामध्ये, चार दिवस झाले मस्त, नंतर पारगाव शिंदे ते हो का? अं, अरे वा, काय कामानिमित्त आलते का पाहुणे राहतात कोण? ते लांब आहे हो आमच्यापासून. शिव ओके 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 दादा.
हो का, भाचा आहे का तुमचा? पारगाव हा हा बरोबर बरोबर, खेळ मंचर जवळ आहे. हाय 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 दादा, हाय, आलं लक्षात. Okay okay. आम्ही इकडे राहता वाघोली साईडला, वाघोलीला राहतो दादा आम्ही. कांदा तिखट हो, डोळ्यातून पाणी काढायला कांदा सकाळी सकाळी. पण तिखटच कांदा खायला भारी बरं का. कांदा आहे ना तिखटच भारी, गोड कांदा नसो. नाही नाही, बायपास, खराडी बायपास, आळंदी रोडलाच आहे पण अलीकड खराडी बायपास, वाघोली नगर रोड. हा आता येते का दादा? माईक लावला आणि ते चार्जिंग संपली त्यातली. हे बघा, याची चार्जिंगच संपली. हॅलो, मी चार्जिंग लावून एकच मिनिट हा. चार्जिंग संपली होती हो, त्याच्यामुळे आवाज येत नव्हता. बरोबर, धन्यवाद तुम्ही सांगितलं तर. नसता मग मी, मला वाटतं मी असंच बोलत गेलो, तुम्हाला आवाजच नसन आला. सॉरी त्याबद्दल. ते माईक कधी बंद पडते काही सांगताच येत नाही त्याचं. चला सगळ्यात गुड मॉर्निंग सगळ्याला परत एकदा. Live ला आल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब केलं नसतं करून घ्या.
दादाचे पण चॅनल आहे बरं का, दादाला सपोर्ट करा. दादाचे व्हिडिओ खूप छान आहेत. दादा तुम्ही आहे ना जे आपलं यूट्यूबचं जे नाव आहे ना हे कर्जत तू हे हे चेंज करा. जे आय डीचं ओरिजिनल नाव आहे का ते नाव ठेवा. म्हणजे काय होईल, प्रत्येक लाईव्हला किंवा आम्हाला कमेंट आली तर त्या नावाने येईल नाही का. जसं आता काही दुसरं आहे ते जे बघतं ते नाही का, जे व्हिडिओ काढता ते चॅनलची I D नाव का हे, कारण का चॅनलचं नावच आहे कर्दू कर्जत टू ब बदलापूर. कारण मी चॅनलचं नाव हेच आहे का बघित. हा दादा, चॅनलची जी I D आहे ना तेच नाव सगळीकडे ठेवा. तुमच्या ह्या पण ह्याला सगळीकडे एकच ठेवा, कन्फ्यूज होत नाहीत नाही का, लगेच पटकन लक्षात येते. मी काल मेवण्याला पण दिले, दोन तीन मित्राला पण दिलं नाही का तुमचं चॅनलची I D दोन तीन मित्राला पण शेअर केली. गेले. लसूणचं लईच अवघड आहे काढायचं, बायको कशी काढते काय माहिती, किचकट काम आहे लसणाचं. चला वरचं झालं. काय राहिलं? हे नाव आहे कारण दोन्ही शहरे ट्रेनसाठी प्रसिद्ध आहे. बदलापूर गर्दी असते लोक. नाही नाही बरोबर आहे दादा, सॉरी ते नाही म्हणत मी. चॅनलचं नाव हे आहे तर लय भारी झालं, मग तर चांगलीच गोष्ट आहे आणि लक्षात पण राहते. पण दाम म्हणजे मला वाटलं नाव आणि हे आलं नाही, चॅनलचं नाव हे आहे म्हणल्यावर चांगलं आहे. मी मी कमेंट पण टाकले तुम्हाला, सबस्क्राईब केलंय, कमेंट टाकलंय, पण लक्षात येणार झालं तर हेच आहे कर्जत टू बदलापूर. धन्यवाद दादा, चॅनल खूप मस्त आहे आणि तुम्ही इकडचं तिकडचं फिरून दाखवता, खूप लवकर तुमचं चॅनल ग्रो होईल, कारण बघितलंय मी तुमचे व्हिडिओ. तुम्ही करत राहा, आपला परिवार मोठा करण्याचं काम आपल्या सगळ्याचं आहे. ऑडियन्स पण इंटरेस्ट घेतात जास्त गावाकडचे व्हिडिओ बघण्यात. तुम्ही खूप छान टाकता, भारी वाटते.
इकडे घेतो आता मी. काय विसरायला की मला कोथमीर काय विसरलं तर सांगा राव. टमाटे राहिले बघा, टमाटे आणायचं राहिलं. मी इकडे सर्व मित्र जास्त आहेत कर्जतला व इकडे सर्व मित्र जास्त. ओके ओके दादा, खूप छान वाटते तुम्हाला बोलून आणि असंच तुमचा सपोर्ट राहू द्या, आशीर्वाद राहू द्या आणि देव तुमचं पण चॅनल लवकर ग्रो होईल. कारण जसे जे ज्या टाईपचे तुम्ही व्हिडिओ टाकता ना, खरंच खूप छान आहेत. लोक जास्त इंटरेस्ट घेतात हो सध्या बघण्यात. ऑडियन्सला काय आवडतंय काय नाही त्यावर जास्त फोकस तुम्ही दिलंय, त्यामुळं भारी वाटतंय. आणि आता काय काय मला काही लक्षात येणार झालं बरं का, काय कमी पडून काय नाही झालंय मला. गावाकडचं मिरचू आहे बघा, झणझणीत तिखट. पावसाळा आता येणार आहे म्हणून एकदाच दोन अडीच किलो वाटून ठेवलंय. पावसाळ्यात टेन्शन नको, आपल्याला तिखट खायची सवय आहे. डब्यात कसं सांडत नाही, त्यामुळे थोडं थोडं काढायचं. तिथं काय चुकी असते, अचानक हात सटकला की सटकला असं. Okay, good morning good morning good morning दादा, गुड मॉर्निंग. आता काय मिक्सर लावू, बारीक वाटून घेतो मिक्सरमध्ये. मिक्सरचा जरा मोठा आवाज येईल, सॉरी बरं का, लय खडखड खडखड आवाज मारते मिक्सर. पण कसलं बी राहू द्या, वाटून बारीकच करून टाकतो. मिक्सर हाय, आवाज डेंजर मारते, पण वाटा एक नंबर आहे.
आलं राहिलं होतं, आलं टमाटे राहिले राव. मी आण म्हणले होते, मला लक्षच नाही. जाऊ दे आता, कुठं जात बसाव, बगर टमाट्याचीच बनवतो. हा नाही, तिलाच टाकायला होतो फोडणी. आता एकदा मिक्सरमधून वाटून घेतो, मग ती बनवून मस्त भाजी. मला नाही जमत एवढं. चला मग आपण Live बंद करू इथंच, वीस मिनटं झालेत. Bye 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 bye.